आयोगाचं करायचं काय? निवडणूक आयोगाचं करायचं काय?
माजी राज्यमंत्री विनायकराव पाटील यांच्या नेतृत्वात अहमदपूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आज सकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाकडून वर्तमान राज्य सरकार व केंद्र सरकार व निवडणूक आयोग यांचा निषेध नोंदवला गेला. दिनांक सहा जानेवारी रोजी निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबाबतचा आपला निकाल जाहीर करत अजित पवार गटाला पक्षाचे नाव व चिन्ह दिल्याने महाराष्ट्रभर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाकडून या निर्णयाविरोधात जोरदार निदर्शनं दिली जात आहेत. याच अनुषंगाने अहमदपूर चाकूर विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी जोरदार घोषणाबाजी करत या निर्णयाविरोधात निषेध नोंदवला. या प्रसंगी अहमदपूर चाकूर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या निवडणूक आयोगाचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? रामचंद्रजी पवार साहेब, तुम आगे बढ़ो. पवार साहेब, तुम आगे बढ़ो. शरदचंद्रजी पवार साहेबांचं.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रस्त्यावरती या ठिकाणी उभं टाकलेले. आपल्या सर्वांना माहिती आहे, भारतीय जनता पक्षाच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे, पायाखालची माती घसरलेली आहे. आणि म्हणून ठाकरे साहेबांचा पक्ष काढला तर काय होईल, पवार साहेबांचा पक्ष काढला तर काय होईल, असे अनेक निर्णय सुप्रियाताईच्या शब्दात सांगायचं झालं तर ते आईस सरकार. Income tax, sale tax, E D ज्या काही संस्था आहेत त्या सगळ्या संस्थेचा वापर करून विरोधी पक्षाचं नामहरण कसं.